नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनल मराठी व्लॉगर दीपालीवर. आणि आता चाललो आहे आम्ही हॉस्पिटलमध्ये. आता दुपारचे 12 वाजलेले आहेत आणि हॉस्पिटलमध्ये अपॉइंटमेंट घेतलेली आहे आजची. आणि दीपालीची तयारी पण झालेली आहे.
तयारी झाली माझी. आणि तसं तर 11 वाजता सर येणार आहेत, पण मग मी नंतर कॉल केला होता, तर वेळ आहे सरांना यायला, तर म्हणून मग आम्ही उशिरा चाललो. तसं तर जी माझी ट्रीटमेंट आहे ना ही अकोल्याची आहे, पण आता कसं अकोल्याला आम्ही जाणार नाही आहे, तर म्हणून मग आता अकोटची आम्ही ट्रीटमेंट घेणार आहोत. तर चला आता अगोदर मी आहे ना सकाळी नारळ पाणी घेऊन घेतलं, नाश्ता करून घेतला, त्याच्यानंतर मग आता मी ॲपल ज्यूस घेऊन घेते, कारण की कसं बाहेर इतकं ऊन तपत आहे आणि पूर्ण BP आहे ना माझा लो होत आहे, तर म्हणून मग यांनी ॲपल ज्यूस आणलं. तसं तर थंड नाही सांगितलं, पण हे थंड नाही आहे, एकदम नाहीच्या बरोबर ते बाहेरच ठेवलेलं होतं, मी फ्रीजमध्ये ठेवलं नव्हतं, तर नॉर्मल आहे.
नॉर्मल आहे.
तर कालपासून आहे ना जीव असा एकदम थकल्यासारखा होत आहे आणि जीव घाबरत पण आहे, BP low सारखं वाटत आहे. तर <laughs> आणखीन प्रॉब्लेम सुरू झाले.
काल तर घाबरवून दिलं होतं तिने एकदम संध्याकाळी.
हां, म्हणजे माझं पोट दुखत होतं अचानकच. हे बाहेर गेले, हे गेले होते फ्रूट आणायला, म्हणजे नारळ पाणी संपलं होतं माझं, तर ते आणायला गेले होते. आणि मी मग एकटीच होती घरामध्ये, तर तेवढ्या मिनिटामध्ये ना माझं खालचं पोट दुखायला लागलं अचानकच. मी इथं झोपलेलीच होती, अचानक पोट म्हणजे दुखत होतं आणि कसं तरीच होत होतं मला. आणि मग मी यांना कॉल केला, तर हे म्हणत बस 5 मिनिटं आलो. आणि हे आल्यानंतर मग इतक्या उलट्या झाल्या, तर मग आणखीन हातपाय पूर्ण हल्टिंग झाले होते माझे, म्हणजे एकदम गळल्यासारखं वाटत होतं. तर म्हणून मग आता तिकडनंच येता येता मग यांनी ॲपल ज्यूस पण आणलं की बा कसं सलाईनचं काम करते ॲपल ज्यूस, तर म्हणून मग आता ॲपल ज्यूस घेऊन घेते. त्यानंतर मग मी हॉस्पिटलमध्ये जाऊ आणि डॉक्टर काय म्हणतील, आज कसं 9वा महिना लागलेला आहे तर सोनोग्राफी पण सांगतीलच ते, कारण की 7व्या महिन्याला ना सोनोग्राफी केली नव्हती मॅडमनी, तसं सांगितलं नव्हतं.
हां.
तर मॅडमनी सांगितलं होतं जे बेबी आहे ना हे हेल्दी आहे, तर सोनोग्राफी करायची काही गरज नाही आहे. तर आता 9वा महिना लागलेला आहे, तर स्टार्टिंगला एक सोनोग्राफी करतील आणि मग जेव्हा डिलिव्हरीची वेळ येणार आहे तेव्हा एक वेळा करतील. तर चला मी आता ॲपल ज्यूस घेऊन घेते आणि लवकर निघते. बाहेर इतकं ऊन तपत आहे की घराच्या बाहेर निघायला <laughs> म्हणजे निघण्याची इच्छा नाही होत आहे. आणि तसं पण मी आहे ना 1 महिन्यानंतर निघत आहे आता, 1 ते 1.5 महिन्यानंतर
हां, पूर्ण 8वा महिना तिचा घरामध्येच राहिली, गेटच्या बाहेर पण नाही गेली.
पूर्ण पूर्ण घरामध्येच, कारण की आईने नाही सांगितलं तर बाहेर वगैरे अजिबात नाही, तर घरामध्येच होती मी.
हां
तर आज खूप दिवसानंतर बाहेर निघत आहे, पण आता इच्छा नाही होत कारण की बाहेर इतकी ऊन तपत आहे. आणि पण तरी आता हॉस्पिटलमधून आल्यानंतर मग घरीच थांबणं आहे.
हां.
आणि आई की काय माहिती केव्हा येतील, आईने सांगितलं होतं तसं बा 2-3 दिवसांनी येतील, पण आज म्हणजे अजूनपर्यंत आलेलं नाही आहे. तर आता ॲपल ज्यूस घेऊन झाल्यानंतर मग आम्ही निघू. तसं तर नाश्ता करून घेतला आम्ही दोघांनी. आता जेवणाची काही म्हणजे जेवणाचं टेन्शन नाही आहे. आता कसं आहे हॉस्पिटलमध्ये किती वेळ लागणार आहे किती नाही हे माहीत नाही आहे. तर ज्यूस वगैरे घेऊन घेते आणि लवकर निघू मग आम्ही. आणि तिकडनं आल्यानंतर मग बघू काय करायचं आहे तर जेवणामध्ये. आणि ताईनी काय दुसरं गिफ्ट पाठवलेलं आहे हे पण तुम्हाला दाखवायचं आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पाहायचा.
तर चला आता मग निघालेलो आम्ही हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी आणि रिपोर्टमध्ये काय येणार आहे हे मी तुम्हाला घरी आल्यानंतर मग सांगणार. तर हां, कसं वाटत आहे बाहेरचं वातावरण? उन्हाळा लागला तर?
उन्हाळा लागला तर आता ऊन तपत आहे चांगलं.
हो ना, चांगलंच ऊन तपत आहे.
कसं वाटणार आहे वातावरण?
गरमी इतकी होत आहे त्याच्या असं वाटतंय घराच्या बाहेर निघूच नाही, इतकं बाहेर गरम वाटत आहे. चला लवकर जायचं आणि लवकर यायचं आहे.
तर फ्रेंड्स, इथे दीपालीला सलाईन लागलेलं आहे. ही दुसरी सलाईन आहे. याच्या अगोदर पण एक सलाईन लावलेली होती आणि डॉक्टरांनी 3 दिवस आणखीन हिला सलाईन घ्यायला सांगितलेलं आहे. काय होतं, दुखत आहे काय?
ते हाड आहे म्हणा, तर थोडंसं दुखणारच आहे ते.
हां.
म्हणजे डोकं असं भारी भारी वाटणार आहे किंवा मग इथं असं चुनचुन चुनचुन थोडंसं, म्हणून ते थोडंसं हे होतं. मग अशी डोकं असं भारी भारी झालं होतं माझं. आता इथे थोडंसं चुनचुन होतं. कसं ते झोपता येत नाही ना बरोबर चित्त.
करा. हां.
हां, कंबर दुखत आहे खूप. म्हणजे कडा होऊन पाहतो, कसं कडावर जास्त म्हणजे अशी कम्फर्टेबल वाटतं. आता काय माहिती किती वेळ लागणार आहे, तरी 2.5 तास लागतील, 2.5-3 तास.
आणखी थोडीशीच संपलेली, खूप स्लो लावलेली आहे त्यांनी.
हाड आहे ना ती.
हां, ते 2 तास लागेलच त्यांना.
तरी अडीच सांगितलं त्यांनी. आता 20 की 15 मिनिटं झाले वाटतं, 15-20 मिनिटं.
2 तास लागतील आणखी.
हां, एक झाली याच्या अगोदर, तिथं खूप फास्ट झाली, अर्ध्या तासामध्ये झाली ती. आता हिला वेळ लागत आहे.
झोप तू, आराम कर थोडा वेळ.
हां, मग डोकं हे वाटत आहे थोडंसं.
जाऊ दे, आराम कर थोडा वेळ. मस्त झोप होते एक तुझी.
झोप होती माझी, पण झोपेत लक्षात नाही राहत ना, मग सुई हलते ना.
नाही, आम्ही आहो ना बसलेलो इथे.
बरं ठीक आहे मग. आई पण आलेली, आई बाहेर गेली आता पाणी वगैरे पिण्यासाठी.
झोपा. हां.
तर फ्रेंड्स, झोपू झोपू यांना सर्व कंटाळा येत होता, म्हणून मी ना आता बसलेली आहे. तसं मी म्हणजे डॉक्टरांना विचारलं होतं की बसलेलं चालते का, तर त्यांनी म्हटलं चालते, कारण की कसं आहे सलाईन म्हणजे याच्या अगोदर मी घेतलेली आहे, ही दुसरी सलाईन आहे आणि खूप अशी पाठ दुखत होती माझी, म्हणून मग म्हटलं चला मी बसते थोडा वेळ. तर त्यांनी फक्त हात हलवायला नाही सांगितलं, म्हणून मग मी ना मांडीवर ठेवलेलं आहे. आणि आणखीन वेळ लागणार आहे, 1 ते 1.5 तास लागणार आहे सलाईन संपायला, कारण की ही सलाईन आहे ना ही खूप स्लो चालत आहे. तर चला आता थोडा वेळ बसते मी. आता आई आणि हे बाहेर बसलेले आहेत, तर कसं आहे ते पण बसू बसू खूप कंटाळले, म्हणून मग दोघं पण आता बाहेर बसले आहेत, चहा वगैरे घेत आहेत. तर आता मी ते चहा घेणार नाही, कारण की आधीच आहे ना ऊन बाहेर इतकं तपत आहे आणि त्याच्यामध्ये गरम चहा, तर म्हणून मग मी म्हटलं तुम्ही दोघंजणं घेऊन या. तर आता हे दोघंजणं बाहेर बसलेले आहेत आणि सलाईन संपल्यानंतर मग मी जाणार आहे घरी आणि घरी गेल्यानंतर मग तुम्हाला सांगणार की डॉक्टरांनी काय म्हटलेलं आहे. झाली झोप?
हॉस्पिटलमधून आलो तेव्हापासून झोपलेले आहेत. इकडे मम्मी पप्पा आलेले आहेत. किराणा पण आणला तिकडनंच अमरावतीवरून. बापरे, स्प्राईट आली हो तुमची. कोको कोला पण आला. हां, आईने कोको कोला आणलं यावेळेस.
नाही, थम्सअप आहे हे.
अच्छा, थम्सअप आहे का?
हे थम्सअप आहे.
हां, म्हटलं कोको कोला कसं.
हे स्प्राईट आहे, हे फंटा आहे.
स्प्राईट. हां, हे फंटा.
तीन आणल्या बॉटल.
ठेवा बॉटल ठेवा तुम्ही. ठेवा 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 ठेवा.
ठेवा फ्रीजमध्ये.
फ्रीजमध्ये ठेवा लवकर, थंड थंड रात्री घ्यायला पाहिजे.
ठेवा, पोट साफ होते.
पोट साफ होते.
या तीन आणल्या. हे व्हॅनिश आणलं एक.
<laughs> कार्यक्रमाच्या वेळेस दादांनी व्हॅनिश देऊन दिलं, भांडे घासायले. आई, ते आता पुढे वेगळीच ठेव जा व्हॅनिशची.
ते एका ह्याच्यात काढून ठेवून ना.
सर्व किराणा आणलेला आहे, हार्पिक, रवा, पोहे, लसूणी चिवडा, आमच्या इथला फेवरेट लसूण चिवडा.
हा. लसूण चिवडा, रवा.
आणि इकडे सर्व.
दोन आणले पाकिट लसूण चिवडा.
हो का? साबण वगैरे सर्वच आणलेलं आहे. पापड नाही आणले का?
आणले ना, हे दोन पाकिट आणले पापडाची.
हां, पापड, चहापत्ती.
कतरणी आणली.
हो का?
पापडाची कतरणी आणली.
अच्छा, चांगलं आहे. आता कार्यक्रम नाही, तसंच खायला पापड म्हणजे खिचडीसोबत.
एक कतरणी आणलं आणि हे दोन
पापडचे मोठेवाले.
हे आणले हल्दीरामचे.
अच्छा.
एक हे कतरनचे घेऊन आले. तळा गिळाले हे याच्यापेक्षा हे मस्त लागते म्हटलं कतरन तळाले म्हणून मग हे आणले.
हो, छान वाटते ते. हां.
हे पापडाचे दोन आणले.
चला, आणले का त्यांचे हे तांदूळ, राईस, तुमचे राईस आणले.
हा, हे राईसही आणले.
मग आपल्या घरी हेच खातात फक्त राईस, जिरा राईस. चला, ते सर्व भरून ठेवू. ते डब्बे आणू का त्याच्या खालचे काढून, तिकडचे मोठेवाले, हे शेंगदाण्याचे.
कोणते? हो.
ठीक आहे.
जरा भंडारा पावला आपल्याला.
हे बिस्किट आपल्या इथं कोणी खात नाही ना हे वाले.
कोणते? मण्याकुची पप्पा घ्यायला लावले,
मन्या
काय काय मोनाको ते हेच ना मी खाता ना ते.
डबल गेले आणाले.
मन्या तुम्ही खाता का?
हा,
म्हटलं गुड्डे खाता तुम्ही.
अरे.
गुड्डे आणले.
हा, गुड्डे आणले नाही, मनाके आपल्या घरात ऑलरेडी पडलेले आहेत ना दोन हे, म्हणून म्हटलं.
दोन पाकिट गुड्डेची आणले. हा, पप्पा डबल गेले 7,000तले.
हा हा.
आज म्हणे घेऊन येतो म्हणजे अजून एक बिस्किटचं पाकिट घेऊन आले.
तर इथे आईने आहे ना दोन क्लचर आणलेले आहेत. तसे तर आमच्याकडे आहे ना भरपूर क्लचर आहेत, पण आईने सांगितले की बा हे क्लचर मी नाही घेतले, माहीने आपल्या सामानामध्ये टाकले, कारण की माहीला क्लचर खूप आवडतात छोटे मोठे. तर तिने पण आहे ना भरपूर क्लचर घेतले असं मला आईने सांगितलं. तर तिला हे दोन क्लचरची जे डिझाईन आहे ना हे खूप आवडली होती, तर तिनेच मग आपल्या सामानामध्ये आपल्या दोघीसाठी हे दोन क्लचर टाकून दिले. तर याच्यामधला आहे ना एक क्लचर मी ठेवणार आणि एक क्लचर हे आई घेतील. तर चला तर मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडली जी बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटू आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.